काही सबसिडी दिलेली आहे आणि काही बँकेचं कर्ज आहे, याचाही आपल्याला लाभ देता येऊ शकतो. पर्यटन क्षेत्रामध्ये या योजनेमध्ये 15 लाखापर्यंत कर्जावरचं. महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन मुंबईमध्ये पार पडलं. या अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी गोर गरीब, शेतात काम करणाऱ्या महिला, कष्ट करणाऱ्या महिला, मजुरी करणाऱ्या महिला, गरिबांसाठी मुख्यमंत्री माझी बहीण योजना आणली. या योजनेची घोषणा झाली, बजेटमध्ये मोठी तरतूद झाली आणि अधिवेशन संपल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी आणि आमचे सगळे लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते या कामाला लागलो. परतूर, मंठा दोन्ही ठिकाणी कार्यशाळा झाल्या आणि 600 अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यशाळेमध्ये या योजनेची माहिती मी दिली आणि आमच्या सर्व यंत्रणा, अंगणवाडी सेविका आहेत, ग्रामसेवक आहेत, ऑपरेटर.